चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण पालक पुरी. हे स्वच्छ धुवून घेतलं. आता मी हे बघा थोडंसं उकळून घेणार आहे. हे बघा ओवा टाकत आहे थोडंसं, एक चम्मच जिरे, एक 10-12 हिरव्या मिरच्या, आणि लसूण. पालक शिजत आहे तोपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ चाळून घेत आहोत. हे बघा एवढंसं तांदळाचं पीठ, तांदूळ आणि गव्हाचं पीठ आहे. हे बघा 5 मिनटं झाले. आता हे पालक काढून मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा चाळून घेतलं मी. आता यात टाकत आहोत थोडंसं मीठ. हे बघा असं वाटून झालेलं आहे. तीळ टाकत आहे, मीठ, कोथिंबीर. आता याला छानसं मळून घेणार आहोत आपण. हे बघा मिक्सरमध्ये राहिलेलं थोडंसं, त्यात पाणी टाकून घेतलेलं. हे बघा अशा पद्धतीने आपला गोळा तयार झाला. थोडंसं तेल टाकत आहे मी. तेल टाकून आपलं 5 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला हे.
हे बघा, मी तुम्हाला पराठा करून दाखवणार आहे. तुम्ही लाटून पण करू शकता, परत थापून पण करू शकता, कपड्यावर पुऱ्या पण करू शकता. पण पुऱ्या लईच तेलकट होतं, तेलकट खायला नको म्हणते, त्यामुळे मी असे हे करणार आहे, चपातीसारखंच करणार आहे. हे आपल्याला दह्यासोबत खूप टेस्टी लागतात. कपड्यावर थापून पण केलं ना धपाट्यासारखं खूप छान होतं. तेलात पुऱ्या पण केला तरी चांगलं लागतं.
हे बघा, आपले पराठे तयार झालेले आहेत. हे बघा, दिवसभर नरम राहतील असे पालक पराठे. हे बघा, एकदम मऊसूद पराठे. आणि तुम्ही पुऱ्या पण करू शकता का. मी लाईट गेली त्यामुळे काय व्हिडिओ केला नाही. पुऱ्या पण करून दाखवल्यात. हे बघा, टम्मा असं फुगलेलं आहे बघा. तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकताय. हे बघा, साखर टाकून मी दही हे केले, मिक्स केले. किंवा टमाटा सॉससोबत पण खाऊ शकताय. मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे टाकलेली आहे, त्यामुळं मग असंही खाल्लं तरी चांगलं लागेल. पण दह्यासोबत आणि आपलं टमाटा सॉससोबत खाऊ शकताय. अशा पद्धतीने तयार झालेत आपल्या पुऱ्या. आणि बघा, लाटून पण करू शकताय आणि कपड्यावर थापून पण करू शकताय. पण मी लाटून केलं आहे पुऱ्या पण आणि म्हणजे पालकच्या. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.